खानापूर सरकारी कन्नड हायस्कुलात मराठी आठवीच्या वर्गासाठी आमदारांचे प्रयत्न. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या नवीन शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. सर्वत्र प्रवेश सुरू होऊन विद्यार्थी शाळेला जाऊ लागलेत. मात्र खानापूर शहरातील ऐंशी टक्के मराठी भाषिक असलेल्या मराठी जनतेला आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी खानापूर शहरातील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये मराठी माध्यम हायस्कूलच्या आठवीच्या वर्गासाठी प्रयत्न करतील अशी आशा खानापूर शहरातील मराठी नागरिकांमधून होती. मात्र यंदा आशा मावळल्याची लक्षणं दिसून येत आहेत. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात ही मागणी पूर्ण होणार का असं म्हणावं लागेल. कारण राज्यात काँग्रेसचे सरकार आहे, मी भाजपचा आमदार आहे, तेव्हा खानापूर शहरातील नागरिकांना यंदाही आपल्या पाल्यांना खानापुरात सरकारी मराठी हायस्कूलच्या आठवीच्या वर्गाची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. खानापूर शहरातील खाजगी संस्थांचा हायस्कूलमध्ये जादा रक्कम भरून प्रवेश घ्यावा लागत आहे. सरकारी हायस्कूलमध्ये मिळणारा मोफत प्रवेश व दोन गणवेश संस्थेच्या हायस्कूलमध्ये कुठून मिळणार? त्यासाठी ही मोठी रक्कम भरावी लागणार आहे. सरकारी स्कॉलरशिप मिळवणाऱ्या स्कॉलरशिप विविध योजना खाजगी संस्थांच्या हायस्कूलमधून कुठून मिळणार? म्हणून खानापूर शहरातील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये सरकारी मराठी माध्यम हायस्कूल अथवा आठवीचा वर्ग सुरू करणं गरजेचं होतं. त्याला आजपर्यंतच्या सर्व आमदारांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या. मात्र खानापूर शहरातील ऐंशी टक्के मराठी भाषिक जनतेची मते मात्र आवर्जून पाहिजे. असं असताना खानापूर सरकारी कन्नड माध्यमच्या हायस्कुलात मराठी माध्यम हायस्कूल अथवा आठवीचा वर्ग होणं हे गरजेचं आहे, हे किती वेळा सांगायचं?